मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News.
Maratha मोर्चाच्या पाच मागण्या फडणवीस सरकारकडून मान्य. भाजपा सदस्य किरण पाटोळे व भाजपा सातपूर मंडलाच्या उपाध्यक्षा सौ कल्पना किरण पाटोळे यांच्या वतीने जल्लोष. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस यांनी मराठा समाजाच्या पाच मागण्या मान्य केल्या असून त्यामध्ये हैदराबाद गॅझेटियरला मंत्रिमंडळ उपसमितीची मान्यता, मराठा आंदोलकावरील सर्व गुन्हे सप्टेंबर अखेर मागे घेणार, सातारा गॅझेटियर महिनाभरात लागू करणार, आंदोलनासाठी बलिदान देणाऱ्यांना सरकार पंधरा कोटींची मदत देणार, अठ्ठावन्न लाख कुणबी नोंदींच्या याद्या ग्रामपंचायतीत लावणार, अशा मागण्या फडणवीस सरकारने मान्य केल्या आहेत. आझाद मैदानावर श्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी मराठा योद्धा श्री मनोज जरांगे पाटील यांची भेट घेऊन या मागण्या मान्य केल्या आहेत. त्याबद्दल भाजपा सदस्य किरण पाटोळे व सातपूर मंडलाच्या उपाध्यक्षा सौ कल्पना किरण पाटोळे यांनी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस आणि नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचे अभिनंदन केले आहे. अशोकनगर रस्त्यावरील स्वामी दर्शन अपार्टमेंट येथे पाटोळे कुटुंबियांच्या वतीने गणेशाचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी प्रभागातील असंख्य महिला नागरिक यांच्यासमोर फटाक्यांची आतषबाजी करीत नामदार देवेंद्रजी फडणवीस व नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचे अभिनंदन करण्यात आले. मराठा समाजाला न्याय देण्याचे काम मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस यांनी केले आहे. त्यामुळे देवाभाऊंचे आणि राधाकृष्ण विखे पाटील यांचे खूप खूप आभार, असे मनोगत सौ कल्पना किरण पाटोळे यांनी यावेळी व्यक्त केले. यावेळी महिलांचे खेळ घेण्यात आले. विजेत्या महिलांना विधानसभा प्रमुख राजेश दराडे, सातपूर मंडळाचे सरचिटणीस निलेश जोशी, सामाजिक कार्यकर्ते नाना वाणी यांच्या हस्ते पारितोषिके देण्यात आली.
जरांगे दादांचा विजय असो.
भारतीय जनता पार्टीचा देवा भाऊ फडणवीस तुम आगे बढ़ो, माननीय देवेंद्र जी फडणवीस आगे बढ़ो, नरेंद्र मोदी जी आगे बढ़ो.
जाहीर झालेल्या नुकतेच जाहीर झालेल्या मराठा आरक्षणाबद्दल पूर्ण महाराष्ट्राचे अभिनंदन.
आणि हे आजपर्यंत कुठल्याच नेत्याला, कुठल्याच मंत्र्याला जमलं नाही, ते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी करून दाखवलं. आणि यामध्ये दर जरांगे दादांचाही खूप मोठा सिंहाचा वाटा आहे. पाच दिवसांपासून ते उपोषणाला बसले होते, आजच त्यांनी उपोषण सोडलंय. आणि माननीय राधाकृष्ण विखे पाटील यांच्या आश्वासनाखाली त्यांनी उपोषण सोडलेलं आहे. आणि असे मुख्यमंत्री आपल्या महाराष्ट्राला लाभले यातच आपल्या सर्वांचं भाग्य आहे. आणि त्यांनी नुकतेच जाहीर केलेल्या पाच गोष्टी आहेत त्या मी सांगते. हैदराबाद हैदराबाद गॅझेटियरला मंत्रिमंडळ उपस्थितीची मान्यता, मराठा आंदोलन आंदोलकांवरील सर्व गुन्हे सप्टेंबर अखेरपर्यंत माघार मागे घेणार, सातारा गॅझेटियर महिन्याभरात लागू करणार, आंदोलनाखाली बलिदान देणाऱ्या सरकार पंधरा कोटींची मदत देणार, अठ्ठावन्न लाख कुणबी नोंदीच्या याद्या ग्रामपंचायतीत लावणार. अशा या सर्व गोष्टींना मान्यता दिल्याबद्दल मी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचे खूप खूप आभार मानते. आणि असे मुख्यमंत्री आपल्या महाराष्ट्राला लाभले हा आपल्या सर्वांचा खूप मोठा अभिमान आहे आणि मी त्यांचे खूप आभारी आहे. धन्यवाद.
महिलांच्या तसेच गणपती उत्सवाच्या निमित्त जमलेल्या माझ्या सगळ्या माता भगिनी आणि बांधवांनो, या भागात प्रथमतः मी पाटोळे दाम्पत्याचं अभिनंदन करतो की या भागात प्रथमतः हे प्रथम वर्ष आहे त्यांनी बसवलेल्या गणपतीचे त्यांच्या मित्रमंडळाने, त्याबद्दल मी पहिले प्रथमतः त्यांचे आभार मानतो. हे कार्यक्रम लोकमान्य टिळकांनी आपला पारतंत्र्याच्या काळात हिंदू समाज, भारतातले नागरिक हे त्या चळवळीत सहभागी होत न होता येत नव्हतं. स्वातंत्र्याच्या चळवळीत त्या चळवळीत सहभागी होण्याकरता डायरेक्टली इनडायरेक्टली त्याचा उद्देश होता या गणपती उत्सवाचा की हा इथे साजरा करावा आणि आपली विचारांची देवाणघेवाण स्वातंत्र्य लढ्यात कशी असावी तिथं त्याचे पायाभरणी होत गेली. तसेच आज मला इथं पाटोळे दाम्पत्याने स्वामी दर्शन मित्रमंडळाने बोलवलं. एक आनंदाची बातमी अशी आहे, संपूर्ण महाराष्ट्रात फार मोठ्या प्रमाणात अनेक वर्षापासून प्रलंबित असलेला, अनेक समाजांशी निगडीत असलेला आज जो प्रश्न होता मराठा आरक्षणाचा, हा माननीय देवेंद्र भाऊ फडणवीस यांच्या मंत्रिमंडळ आणि मंत्रिमंडळातल्या सहकाऱ्यांच्या वतीने आज तो सोडविण्यात आलेला आहे. त्याचा मसुदा आज जे आंदोलन करतात माननीय जरांगेजी पाटील यांनी तो मान्य केलेला आहे आणि त्यांनी उपोषण सोडलं. आणि महाराष्ट्राच्या पन्नास वर्षाच्या इतिहासात कुठल्याही जातोकी जातीय सलोख्याला बाधा न येता कुठल्याही गोष्टीत वादविवाद न होतात हा प्रश्न अत्यंत वैज्ञानिक न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण करून तो पूर्णपणे त्यांनी समाजाला देऊ केला आणि महाराष्ट्राच्या इतिहासात या निर्णयाची नोंद घेतली जाईल असं भरीव काम देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी आणि माननीय देवेंद्रजी फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रात होत आहे. असाच महाराष्ट्र त्यांच्या हातून घडो ही ईश्वरचरणी आणि गणपती बाप्पा चरणी प्रार्थना करतो आणि तुमच्या कार्यक्रमाला मला बोलवलं त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. यानंतर या मंडळातर्फे भारतीय जनता पार्टी प्रणित स्वामी दर्शन मित्र मंडळातर्फे जल्लोषाचा जो महाराष्ट्र सरकारने निर्णय घेतलेला आहे माननीय देवेंद्र भाऊ फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली, त्याचा जल्लोषाचा छोटा कार्यक्रम होईल. त्यानंतर बक्षीस वितरणाचा कार्यक्रम पार पडेल. तोपर्यंत पाच एक मिनिटं सगळ्यांनी थांबावं. छत्रपती.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.